कोपरगाव शहराच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून मूलभूत सर्व विकास कामे करणार आहे. होऊ घातलेल्या कोपरगाव नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक निवडून द्या. तुम्हाला अपेक्षित असलेला कोपरगाव शहराचा विकास करून शहराचा चेहरा मोहरा बदलून दाखवतो, अशी साद आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगावकरांना घातली आहे. कोपरगाव नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 3 आणि 4 मधील येवला रोड येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे, प्रभाग 3च्या नगरसेवक पदाचे उमेदवार निर्मला सोमनाथ आढाव, जनार्दन कदम आणि प्रभाग 4चे नगरसेवक पदाचे उमेदवार रंजना रमेश गवळी, हनुमंत पांडुरंग नरोडे या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेमध्ये आमदार काळे बोलत होते.
गोष्टी आपल्याला दिसतंय, रस्ते, गटारी, पाणी, याच्या पुढे बोलायलाच तयार नाही आपण. आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन 80 वर्ष पूर्ण होणार आहे आणि 80 वर्षामधले आपण 40 वर्ष समोरच्या परिवाराला आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. आणि नगरपालिकेची सत्ता तर कायमची होती. 2016 साली नगराध्यक्ष जरी अपक्ष होता तर उपनगराध्यक्ष तर त्यांचाच होता ना, तर सत्ता कायमची त्यांची होती. कालपासून वर पण ते सत्ता कायमची असताना या सर्व मूलभूत गरजा ज्या आपल्या आहेत, पाणी काय फार मोठी गोष्ट आहे का? पाणी आपल्याला सर्वांना रोज मिळायलाच पाहिजे, हे फार काही मोठी गोष्ट नाही. परंतु आपण सर्वजण अडचणीमध्ये राहिले पाहिजे. या सर्व ज्या मूलभूत गरजा आहे या आपल्या भागल्या तर आपण त्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी विचार करू, पण आपलं आयुष्य पाणी भरण्यात गेलं पाहिजे. या पद्धतीचे लोक समोर आहे, बरोबर आहे का नाही? तुम्ही अडचणीत राहिले तर तुमचं पुढं काय म्हणतात विकासच होणार नाही. तुम्ही पाणी भरत राहिले तुम्ही दुसरा विचारच करू शकणार नाही. तेव्हा आपल्याला याच्या पलीकडे जाऊन काम करायचं. आपल्या सर्व माता भगिनींसाठी आपल्याला रोजगार उपलब्ध करायचा आहे. आपले जे तरुण आज गावाच्या बाहेर रोजगारासाठी आहे, प्रत्येकाला अपेक्षा आहे का आपल्या आईवडिलांजवळ राहून त्यांच्या आजारपणामध्ये, त्यांच्या म्हातारपणामध्ये, त्यांच्या नातवांबरोबर त्यांना खेळता आलं पाहिजे. त्या पद्धतीने आपल्याला रोजगार जवळ आणायचा आहे. आपल्या इथे MIDC मंजूर करायची, तिथे रोजगार आणायचा आहे. आणि MIDC तेव्हाच येईल जेव्हा आपल्या कोपरगाव शहरामध्ये रोज पाणी मिळेल, जेव्हा आपल्या शहरामध्ये चांगले रस्ते असतील, जेव्हा आपल्या शहरामध्ये भुयारी गटर असेल, जेव्हा आपल्या शहरामध्ये चांगले गार्डन असतील, व्यापारी संकुल असतील. या सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये करणार आहे. आपल्या भागामध्ये असलेलंच पुढचं इरिगेशनची जागा आहे, 12 एकर जागा आहे ती आपण त्या ठिकाणी प्रपोजल दिलेलं आहे का रस्त्याच्या कडेला इरिगेशनच्या जागेमध्ये शॉपिंग कॉम्प्लेक्स करायचं आणि मधल्या जागेमध्ये बगीचा करायचा. म्हणजे आपले सर्व लहान मुलं असतील त्यांना तिथे खेळायला जात आहे, ज्येष्ठांना त्या ठिकाणी वॉकिंगला जात आहे.
ते प्रपोजल आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. 12 एकर जागा आहे. एवढं मोठं गार्डन कुठं बघितलंय का आपण? एवढं मोठं गार्डन आपण त्या ठिकाणी करणार. इथं पलीकडं आपली SSGM शाळा आहे, आपलं कॉलेज आहे, त्याच्या पलीकडे KBP शाळा आहे, त्याच्यामधली जी 7 एकर जागा आहे ही आपण क्रीडा संकुलासाठी घेतलेली. त्या ठिकाणी क्रिकेटचं ग्राउंड असेल, त्याच्या दोन्ही बाजूला शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत, त्याच्यामध्ये स्विमिंग पूल आपल्याला करायचं आहे, बॅडमिंटन करायचं आहे, या सर्व सुविधा आपल्याला त्या ठिकाणी निर्माण करायच्या आहे आणि ते पण प्रपोजल आपलं मंजूर झालेलं आहे. त्यामुळे असे सर्व कामं आपल्याला येत्या काळामध्ये करायचे आणि म्हणून हे सारे कामं करण्यासाठी आपल्या हक्काचे नगराध्यक्ष, नगरसेवक जर आपल्या नगरपालिकेमध्ये असले तर कुठल्याही प्रकारचे ठराव त्या ठिकाणी म्हणजे सर्वसामान्य आपल्या सर्व लोकांचे अडचणी सोडवणारे ठराव त्या ठिकाणी आपल्याला नगरपालिकेमध्ये करता येतील आणि या सर्व कामांसाठी मला निधी उपलब्ध करून देता येईल. आणलेला जो काही निधी असेल, आपल्या हक्काचे लोक जर तिथं असले तर तो निधी सत्कारमी लागेल, तो निधी वेळेमध्ये खर्च होईल, त्याचं नियोजनबद्ध सर्व प्लॅन तयार करून तर ते जे कामं पूर्ण करून त्याचा वापर आपल्या सर्वांना करता येईल.
प्रभाग क्रमांक 4 असेल, प्रभाग क्रमांक 3 असेल, तर या ठिकाणी आपल्या भागातील सर्व जे नागरिक आहेत, या भागातील माझ्या माता भगिनी आहेत, ताईने तुम्हाला निश्चितपणाने खात्री देतो की तुम्ही या ठिकाणी कुठे जर काम या ठिकाणी आम्हाला सांगितलं तर निश्चितपणाने त्या कामाला त्या ठिकाणी तत्पर राहून तुमच्या प्रत्येक प्रश्नाशी आम्ही या ठिकाणी बांधील राहून तुमचे 5 वर्ष सेवा करण्याच्या या ठिकाणी आम्ही शब्द देतो. कुठे आमच्या पद्धतीने नगरसेवक आहे, हात दाखवा आणि गाडी थांबवा. ज्या ठिकाणी 24 घंटे तुमच्या नजरेसमोर एक दिवस एक वेळेस सुद्धा या ठिकाणी तुमच्या नजरेसमोर जाणारे नगरसेवक, तुमच्यातले नगरसेवक, जनमानसातले नगरसेवक, सर्वसामान्य कुटुंबातील नगरसेवक या ठिकाणी आमदार साहेबांनी दिलेले आहेत. निश्चितपणे तुम्ही एकदा एक संधी द्या, त्या संधीचं 5 वर्षात जर या भागातील कामं मार्गी नाही लागले तर पुन्हा या ठिकाणी आम्ही तुम्हाला मतदार सुद्धा मागण्यासाठी येणार नाही. तुमचे जे काही प्रश्न आहेत तर निश्चितपणे दादाच्या नेतृत्वाखाली आणि नगराध्यक्ष साहेब काकासाहेब कोयटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे आम्ही मार्गी लावू. वेळ झालेला आहे.
अशा या खोडा पार्टीला आपण सर्वांनी येणाऱ्या 20 तारखेला आपलं असं पवित्र मत आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार सन्माननीय काकाजी कोयटे, नगरसेवकाचे उमेदवार सौ रंजनाताई गवळी, मी मनोज नरोडे, जनार्दनजी कदम आणि आमच्या वहिनी आढावताई या सर्वांना आपण घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी आम्हाला विजय करून आपल्या दोन्ही प्रभागातील ज्या समस्या आहेत त्या समस्यांची निरासन करण्याकरिता, आपले कामं करण्याकरिता, पाण्याचे असतील, रस्त्याचे असतील, स्ट्रीट लाईटचे असतील, काही आरोग्याचे असतील, या सर्वांकरता आम्ही 24 तास तुमच्याकरता अवेलेबल असू.
काय त्यांची ओळख?
विरोधी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांची ओळख काय आहे, ते काय काम करतात, आपल्यालाही माहिती आहे की जे त्यांचे नेते आहेत ह्या नेत्यांचे हिशोब सांभाळायचं काम हे विरोधी पक्षाचे उमेदवार करतात. त्यांना जनसामान्यामधले उमेदवार दिसले नाहीत विरोधी पक्षाला, का त्यांच्या पक्षामध्ये इतर कार्यकर्ते नव्हते की जे मागच्या कित्येक वर्षापासून नगरसेवक म्हणून नगरपालिकेत काम करतायत, त्यांना राजकारणाचा कोपरगावच्या प्रत्येक गल्लीबोळीचा अनुभव आहे, परंतु त्यांना ही उमेदवारी दिली नाही. त्यांनी उमेदवारी कोणाला दिली? जो माणूस आपले सगळे काळे हिशोब लिहून ठेवू शकतो, ज्याला आम्ही मध्ये मुनिमजी म्हणतो. डायरी लिहायचं काम कोणाचं असतं? मुनिमजीचं. आपल्या घरातल्या मुनिमजीला त्यांनी उमेदवारी दिली. का बरं? कारण की जर समजा चुकून आम्ही नगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये आलो तर आमचा काळा हिशोब कोणीतरी व्यवस्थित लिहून ठेवला पाहिजे, म्हणून जनसामान्यातले कार्यकर्ते सोडले आणि आपला इम्पोर्ट केलेला आपल्या खिशामधला डायरी लिहिणारा उमेदवार हा आपल्या सर्वांना त्यांनी दिला.
याप्रसंगी संदीप कोयटे, अरुण नरोडे, संदीप कोयटे, धरमशेठ बागरेचा, रमेश गवळी, सोमनाथ आढाव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.